Vidhansabha विरोधी पक्षनेतेपदाचं गुऱ्हाळ अजून सुरूच आहे. सरकारकडून हा मुद्दा सभापतींकडे टोलवला जातोय, तर दुसरीकडे उद्धव सेनेचे अंबादास दानवे यांचा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदाचा कार्यकाळ संपणार असल्यानं या पदावर काँग्रेसने दावा ठोकलाय. याविषयी पडद्याआड मोठ्या घडामोडी घडतायत. अशात उद्धव ठाकरे कोणता निर्णय घेतात याकडेही सर्वांचं लक्ष लागलंय. विधान परिषदेसाठी हर्षवर्धन सपकाळ यांनी उद्धव ठाकरे यांना गळ घातल्याची माहिती समोर येते. तशी विनंती त्यांनी ठाकरेंना केल्याची सूत्रांची माहिती आहे. विधान परिषदेत महाविकास आघाडीत काँग्रेसचे सर्वाधिक सात, शिवसेनेचे सहा तर शरद पवार पक्षाचे तीन आमदार आहेत. दरम्यान अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपायच्या आधी काँग्रेस आणि ठाकरे सेनेचे प्रत्येकी सात आमदार होते. मात्र खालच्या सभागृहात म्हणजेच विधानसभेत ठाकरे सेनेला विरोधी पक्षनेतेपद हवे होते. त्यामुळे वरचं म्हणजेच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद हे काँग्रेसने आपल्याकडे मागितलंय. त्यामुळे साहजिक संख्याबळ आता काँग्रेसचे जास्त आहे, त्यामुळे विरोधी पक्षनेता हा काँग्रेसचाच होईल हे निश्चित मानलं जातंय.